मित्रांनो, अनेक दिवसापासून या विषयावर बोलायचं होतं, परंतु आज तो योग आलेला आहे. पुढं बोलण्या अगोदर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा एक अभंग पहा. तुकाराम महाराज काय म्हणतात? टिळा टोपी घालूनी माळा म्हणती आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. कलयुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. अजून एक अभंग, हा अभंग तर सोपा आहे, तुम्हाला सहज लक्षात आला असेल. अजून एक अभंग आहे, भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. लक्षात ठेवा, श्वान म्हणजे काय? कुत्रं. एखाद्या कुत्र्याचा रंग सुद्धा भगवा असू शकतो. म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावर भगवं वस्त्र धारण केलं म्हणजे तुम्ही साधू होत नाहीत किंवा तुम्ही अनुभवी होत नाहीत किंवा तुम्ही परमार्थिक होत नाहीत. कारण कुत्र्याचा रंग सुद्धा भगवा असू शकतो किंवा कशाचाही रंग भगवा असू शकतो. हे अगदी समर्पक उदाहरण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी दिलेलं आहे. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात त्या पद्धतीने लक्षात ठेवा, जवळपास तुकाराम महाराजांनी जी मांडणी केलेली आहे त्या मांडणीनुसार किंवा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेनुसार सध्या भोंदूंची संख्या ही नव्वद टक्के आहे. आता हे भोंदू कोणत्या धर्मातले आहेत लक्षात ठेवा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी ज्या भोंदूगिरीवर टीका केलेली आहे असा एक अभंग नाही, असे शेकडो अभंग आहेत. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी कोणत्या भोंदूवर टीका केलेली आहे तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी आपल्याच धर्मातील भोंदूगिरीवर टीका केलेली आहे. आता मग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जर आपल्याच धर्मातील स्वधर्मातील भोंदूगिरीवर जर टीका करत असतील तर तुकाराम महाराज हिंदू विरोधी आहेत का? सध्या काय झालेलं, एक ट्रेंड आलेला आहे, लक्षात ठेवा. हे ज्या या राजकीय लोकांनी अगदी स्पष्ट नाव घ्यायचं म्हटलं तर भारतीय जनता पार्टीसारख्या लोकांनी हिंदुत्वाचा एक ट्रेंड आणलेला आहे, लक्षात ठेवा. पुढं सांगण्या अगोदर तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की मी एक हिंदू आहे, स्वतः एक कट्टर हिंदू आहे, लक्षात ठेवा. हे जे तथाकथित हिंदुत्ववादी आहेत, संग्राम भंडारे असेल, तो जगताप असेल, नितेश राणे असेल, तुम्हाला सांगतो हा नितेश राणे अगोदर काँग्रेसमध्ये होते, त्याच्या अगोदर त्यांचे वडील शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी काय सांगितलेलं आहे, कोणतं हिंदुत्व सांगितलेलं आहे? शेंडी आणि जानव्यातलं हिंदुत्व सांगितलेलं नाही, ब्राह्मणशाहीचं गुलाम हिंदुत्व सांगितलेलं नाही, लक्षात ठेवा. सर्वांना समान अधिकार असणारं हिंदुत्व सांगितलेलं आहे. परंतु हे हिंदुत्व या लोकांना मान्य नाही. पुढं हे नितेश राणे काँग्रेसमध्ये आले त्याच वेळेस हे आर एस एसच्या चड्डीवरून, लक्षात ठेवा काय काय खालच्या भाषेमध्ये, ज्या भाषेमध्ये कोणीही बोलणार नाही इतक्या खालच्या भाषेमध्ये आर एस एसला चड्डीला देवेंद्र फडणवीस यांना बोलत होते. आता तेच नितेश राणे आज भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर हिंदुत्वाचा चेहरा झालेले आहेत. म्हणजे हा नाटक लक्षात ठेवा, शाहरुख खान असेल किंवा सलमान खान असेल किंवा अक्षय कुमार असेल किंवा धर्मेंद्र असेल, जितेंद्र असेल, हे लोक ज्या पद्धतीने चित्रपटामध्ये ॲक्टिंग करतात, आता ॲक्टिंग आणि वास्तव यामधला फरक सर्वसामान्य लोकांना कळत नाही. चित्रपट पाहताना आपल्याला असं वाटतं की तो हिरो, तो कलाकार, तो नट ज्या पद्धतीने ॲक्टिंग करत आहे, ॲक्च्युली लोक पाहणारे इतके रममाण होतात की लोकांना ते खरं वाटायला लागतं आणि त्याच पद्धतीने लोकांना या नितेश राणेचं हिंदुत्व खरं वाटायला लागतं. अगदी त्याच पद्धतीने महेश लांडगे सुद्धा अगोदर काँग्रेसमध्ये होते, नंतर राष्ट्रवादी टू व्हाया भारतीय जनता पार्टी असं त्यांचा प्रवास आहे. अगदी संग्राम जगताप सुद्धा राष्ट्रवादी, आता भविष्यात ते भारतीय जनता पार्टीमध्ये दिसतील. आणि अगदी गोपीचंद पडळकर तर शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या बाता मारणारे होते, अगदी वंचित बहुजन आघाडीमध्ये होते आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि ते हिंदुत्वाच्या बाता मारत आहेत. आता गोपीचंद पडळकर बीडमध्ये दोन वेळेस आले, लक्षात ठेवा, चार पाच दिवसाच्या फरकामध्ये दोन वेळेस गोपीचंद पडळकर हे बीडला आले. पहिल्यांदा त्यांनी हिंदुत्व हिंदुत्व करत राहिले आणि दुसऱ्यांदा आले, दुसऱ्यांदा आले लगेच त्यांनी पार हिंदू समाजाचा मोठा घटक असणारा मराठा समाज, या मराठा समाजावर प्रचंड टीका केली, अगदी पार हाणामारीच्या भाषेपर्यंत. म्हणजे लक्षात ठेवा, हे कसलं हिंदुत्व आहे, याला म्हणायचं बेगडी नकली. ज्या पद्धतीने उद्या चित्रपटामध्ये एखादा कलाकार ज्या पद्धतीची भूमिका बजावतो, लक्षात ठेवा, अग अवघा वरपंग सारा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये पोटी विषयांचा थारा. आणि त्यामुळे एक तुकाराम महाराजांचा एक अभंग अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्हाला तो पूर्ण अभंग कधीतरी सांगेल, लक्षात ठेवा. फक्त एक शेवटचं चरण सांगतो त्यातील, तोवरी तोवरी माळा मुद्रांची भूषणे, जव तुक्याचे दर्शन झालेले नाही. हे तुमचं सोंग तोपर्यंतच आहे, हे तुमचं सोंग तोपर्यंतच आहे जोपर्यंत तुकाराम महाराजांचं दर्शन झालेलं नाही, जोपर्यंत तुम्हाला गाथा तुम्ही वाचलेली नाही. ज्या दिवशी तुम्ही तुकाराम महाराजांची गाथा वाचाल त्यावेळेस तुम्हाला हे सोंग ढोंग सगळं सगळं तुम्हाला उघडं पडलेलं दिसल.
आणि अशामध्ये आमच्या वारकरी संप्रदायामध्ये आज आपण जो विषय घेतलेला आहे, वारकरी संप्रदायातील अनेक महाराज मंडळी, अगदी जबाबदारीने बोलतोय, पूर्ण जबाबदारी घेऊन बोलतोय, सरसकट नाही, परंतु किमान पन्नास टक्केपेक्षा जास्त महाराज मंडळी, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, हे या भारतीय जनता पार्टीच्या या खोट्या हिंदुत्वाला बळी पडलेले आहेत. या लोकांनी मुळात जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा गाथा समजून घेतलेला नाही. लक्षात ठेवा, जर या लोकांनी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना काय म्हणायचं आहे, तुकाराम महाराजांना त्या काळामध्ये संघर्ष कुणाविरुद्ध करावा लागला, त्या काळ तुकाराम महाराजांच्या काळामध्ये आज लक्षात ठेवा, आज भारतामध्ये सरकार हिंदुत्ववादी आहे, लक्षात ठेवा, प्रधानमंत्री हिंदूचा आहे, मुख्यमंत्री हिंदूचा आहे, देशाचा chief of army staff Hindu आहे, chief of naval staff Hindu आहे, लक्षात ठेवा, सगळं राष्ट्रपती हिंदू आहे. असं असताना सुद्धा सगळी सगळी यंत्रणा गल्लीपासून दिल्लीपर्यंत हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे. आणि तुकाराम महाराजांच्या काळामध्ये काय होतं, आदिलशाही होती, निजामशाही होती, मोगलशाही होती. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के देशावर मुस्लिमांचा कब्जा होता, मुस्लिमांचं राज्य होतं. आणि तुकाराम महाराज कोणालाही भिणारे नव्हते. लक्षात ठेवा, जे तुकाराम महाराज मृत्यूला भेट नव्हते, तुका म्हणे मरण आहे या सकळा. तुकाराम महाराज काय म्हणतात, सगळ्यांना एक दिवस मरायचं आहे, भेने अवकळा अभये मोल. लक्षात ठेवा, तुकाराम महाराज एवढ्या एवढ्या पार मरणाला भिणारे नव्हते. जे तुकाराम महाराज ज्या शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी मांडणी केलेली आहे त्या अर्थाने तुकाराम महाराज या मोगलांना, निजामशाहीला, आदिलशाहीला, मुस्लिमांना भिणारे नव्हते. तरी सुद्धा तुकाराम महाराज कुणाच्या विरोधात बोलत आहेत? गाथेमध्ये तुकाराम महाराजांचे शेकडो अभंग आहेत भोंदूगिरीच्या विरोधामध्ये, कर्मकांडाच्या विरोधामध्ये, येथील ब्राह्मणवादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये, सर्वसामान्य लोकांचं, सर्वसामान्य हिंदूंचं शोषण देवाच्या धर्माच्या नावाखाली पुरोहिताकडून आणि भोंदूंकडून. लक्षात ठेवा, शोषण सर्वसामान्य हिंदूंचं करणारे दोनच वर्ग आहेत. एक आहे पुरोहित, मग तो कोणत्याही जातीतला असू शकतो, आणि दुसरा आहे भोंदू. हे दोघं मिळून हिंदूंचं शोषण करतात आणि या दोघांच्या विरोधामध्ये तुकाराम महाराजांनी बंड उभा केलेला आहे. तुकाराम महाराजांनी शेकडो अभंग लिहिलेले आहेत. परंतु आज वारकरी संप्रदायाची परिस्थिती काय झालेली आहे, आज या सर्व गोष्टींचा संप्रदायाला विसर पडलेला आहे. तुम्ही तुकाराम महाराजांची गाथा तरुण आली हे सांगता रंगवून रंगवून, परंतु तुकाराम महाराजांची गाथा का बुडवली, का का काय कारण होते?
नुसती तुकाराम महाराजांची गाथाच बुडवली नाही, तर त्याच्यासोबत जे आदेश होते की तुकाराम महाराजावर बहिष्कार टाकण्यात आला होता, त्यांना गावातून निघून जाण्याचा आदेश देण्यात आलेला होता. एवढं तुकाराम महाराजांनी काय गुन्हा केला होता, एवढं असं काय पाप केलं होतं तुकाराम महाराजांनी धर्माचं की तुकाराम महाराजांना धर्मातून बहिष्कार करण्याची वेळ या लोकांवर आली. लक्षात ठेवा, धर्मद्रोह केला तुकाराम महाराजांनी. कोणता धर्म होता तो? तुकाराम महाराजांनी धर्मद्रोह केला हा ठपका तुकाराम महाराजांवर लावला. मग कोणता धर्म होता तो? तुकाराम महाराजांनी मुस्लिम धर्मासोबत तर द्रोह केला नव्हता. हा, तुकाराम महाराजांची गाथा जर पाहिली, भोंदूगिरीवर पुरोहितावर विधी निषेधाचे डोही पडिल्या त्या नाही देव कधी. म्हणजे तुम्ही जर कर्मकांडाच्या मार्गाने गेलात तर तुम्हाला कदापिही देव सापडणार नाही. अगदी यज्ञ असेल, होम हवन असेल, पिंडदान असेल, या सगळ्या विरुद्ध तुकाराम महाराजांनी रोखठोक भूमिका घेतली. म्हणजे येथील हिंदूंना या पुरोहितांच्या आणि भोंदूंच्या जाळ्यातून मुक्त करण्यासाठी तुकाराम महाराजांनी रोखठोक भूमिका घेतली. आणि आज आज आमच्या वारकरी संप्रदायातील कीर्तनकार भोंदूगिरीला प्रोत्साहन देत आहेत, कर्मकांडाला प्रोत्साहन देत आहेत, लक्षात ठेवा. आणि उलट आज हे कीर्तनकारच एक नवीन वर्ग तयार झालेला आहे. अगोदर काय होतं, एक पुरोहित होते, भोंदू होते, आणि आता एक वारकरी संप्रदायातील एक कीर्तनकारांचा वर्ग गट तयार झालेला आहे, जो सुद्धा मोठ्या बिदा बिदागीच्या नावावर एक येथील हिंदूवर पुन्हा बर्डन डोक्यावर बसण्याचं काम करत आहे. ज्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी मांडणी केली, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, माळ घालू नये गळा, भुका लावू नये बाळ भाळा, तटावृषभासी दाना, तृण मागू नये जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. इथपर्यंत मांडणी केली. अगदी यज्ञाच्या बाबतीत सुद्धा तुकाराम महाराजांनी याच्यापेक्षा खालच्या शब्दामध्ये मांडणी केली. यज्ञकर्म जर पुण्यकर्म असेल तर त्याच्या बदल्यामध्ये दक्षिणा देणं आणि घेणं हे पुण्य विकराते मातेचे गमन या शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी मांडणी केलेली आहे. मग ही मांडणी कोणता कीर्तनकार करतो कीर्तना कीर्तनामध्ये? ही मांडणी कोणता प्रवचनकार करतो प्रवचनामध्ये? कोणीही करत नाही. आणि उलट हे लोक या फसव्या हिंदुत्वाला, लक्षात ठेवा, आता मेधा कुलकर्णी शनिवार वाड्यामध्ये काय झालं, मुस्लिमांनी नमाज पडली, लक्षात ठेवा. त्या मुस्लिम त्या शनिवार वाड्यामध्ये कुठं आली? ठीक आहे, नमाज पडली, ते नमाजचं ठिकाण आहे का? जर नसेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, आमचा जाहीर पाठिंबा आहे. पण लक्षात ठेवा, तिथं मेधा कुलकर्णी आल्या आणि तिथं त्यांनी एक वंदना घेतली छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि त्यामध्ये श्लोक कुणाचे होते, त्या वंदनामध्ये चरण कुणाचे होते? रामदास स्वामींचे. लक्षात ठेवा, म्हणजे तिथं त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांशी काही देणं घेणं नाही.
परंतु रामदास स्वामींचं महिमा मंडन करायचं आहे. रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची कधीही भेट झालेली नाही, गुरु असण्याचा काही संबंधच नाही, लक्षात ठेवा. आणि रामदास स्वामींनी केवळ एकदा तुकाराम महाराजांना ते पत्र लिहिलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष तुकाराम महाराजांची आणि त्यांची भेट झालेली नाही. उदाहरण द्यायचं म्हटलं तर सध्याच्या काळामध्ये एक छोटं उदाहरण देतो, लक्षात ठेवा, अगदी छोटं उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना आजच्या काळामध्ये कोणत्याही नेत्यासोबत होणार नाही, भारतातीलच नव्हे तर जगातील कोणत्याही नेत्यासोबत होऊ शकत नाही. एवढ्या उंचीचं व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तरी सुद्धा एक आपण तुलना करणार नाहीत, लक्षात ठेवा, व्यक्तीशी, परंतु पदाशी तुलना करू. आज समजा प्रधानमंत्री आहेत, एक्स वाय झेड कोणीही असोत, आपल्याला काही देणं घेणं नाही, किंवा चीफ मिनिस्टर आहेत, कोणीही असो. समजा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये उदाहरण द्यायचं महाराष्ट्रापुरतं, तर महाराष्ट्रामध्ये आज हजारो साधू आहेत, लक्षात ठेवा, हजारो भगवे वस्त्र धारण करणारे आहेत, हजारो मठाधिपती आहेत, हजारो कीर्तनकार आहेत. यातील एखाद्या साधूने मुख्यमंत्र्याची स्तुती करणारी कविता रचली, पत्र पाठवलं, म्हणून तो व्यक्ती लगेच काय काय तो मुख्यमंत्र्याचा गुरु होत नाही, लक्षात ठेवा. आणि अशाच पद्धतीने रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना एक पत्र पाठवलं, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. परंतु या लोकांनी एवढं त्याचं महिमामंडन केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरुस्थानी बसवलं. आज आज केवळ सत्यशोधक चळवळीमुळे, संभाजी ब्रिगेड असेल, अशा वेगवेगळ्या चळवळीमुळे आज यांचा हा प्रयत्न हाणून पडलेला आहे. तरी सुद्धा एवढ्यावर हे थांबायला तयार नाहीत, लक्षात ठेवा. आज नव्वद टक्के हे कमी झालेलं आहे, नव्वद टक्के हिंदूंना मराठ्यांना आता हे माहीत झालेलं आहे, तरी सुद्धा हे लोक थांबायला तयार नाहीत. हे काल मेधा कुलकर्णीच्या रूपाने दिसून आलं. म्हणजे या लोकांचं हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व आहे, लक्षात ठेवा. ज्या वेळेस प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या दिल्या, अरे छत्रपती शिवाजी महाराजांना या महाराष्ट्रामध्ये शिव्या कोणी एखादा व्यक्ती देऊ शकतो? आणि दिल्यानंतर आज कुठं गायब आहे कोरटकर? कुणी जामीन दिला त्याला? सरकार हिंदुत्ववादी आहे ना? भंडारे, अय भंडारे, अय संग्राम जगताप, अय नितेश राणे, अय महेश लांडगे, कुठे कोरटकर? कुठं लपून ठेवलंय त्याला? अरे तुम्ही जर अस्सल हिंदुत्व असता, तुमच्या अंगामध्ये जर अस्सल हिंदूचं रक्त जर असतं आणि तुमचं सरकार असताना सुद्धा जर कोरटकरला जामीन भेटत असेल तर तुम्ही कशाचे हिंदुत्ववादी आहात? लक्षात ठेवा, हिंदुत्ववादी तोच आहे, हिंदुत्ववादी तोच आहे ज्याचा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेवर विश्वास आहे. हिंदुत्ववादी तोच आहे ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यानंतर राग येतो. आज एवढे शिवकीर्तनकार आहेत, लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजावर कीर्तन करणारे आज पन्नास टक्के महाराज आहेत. म्हणजे तुकाराम महाराजांच्या नावावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर पोट भरणारे आज कीर्तनकार ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी छिंदम करतो, भगतसिंह कोश्यारी करतो, कोरटकर करतो, हे सगळे भारतीय जनता पार्टीशी निगडीत असतात, हे सगळे यांच्या या बेगडी हिंदुत्वाशी निगडीत असतात. त्यावेळेस मात्र हे कोणीही विरोध करत नाहीत, कोणीही रस्त्यावर येत नाहीत, कोणीही बोलत नाहीत. आणि ज्यावेळेस मी संग्राम भंडारे याच्या विरोधामध्ये व्हिडिओ बनवला, लक्षात ठेवा, आणि हा संग्राम भंडारे काय म्हटला की हिंदूंनो चार मुलं जन्माला घाला. अरे ठीक आहे, पण त्यामध्ये तू किती मुलं जन्माला घातली, किंवा गोपीचंद पडळकर यांनी किती घातली, किंवा देवेंद्र फडणवीस यांनी किती घातली, किंवा मोहन भागवत यांनी किती घातले, हा प्रश्न ज्यावेळेस विचारतो त्यावेळेस वारकरी संप्रदायातील काही मला कॉमेंट करतात की अरे ते हिंदुत्वासाठी लढत आहेत. अरे ते कोणत्या हिंदुत्वासाठी लढत आहेत हे सांगा ना. ते हिंदुत्वासाठी लढत नसून ते ज्या लोकांच्या विरोधामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी संघर्ष केलेला आहे, या लोकांनी काय केलेलं आहे, सगळी शासकीय यंत्रणा आपल्या ताब्यामध्ये घेतलेली आहे, संविधान ताब्यामध्ये घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, संविधान मोडीत काढून आज हे लोक मनुस्मृतीचा उदो उदो करत आहेत. चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्यावर हमला होतो तरी सुद्धा त्याच्यावर कार्यवाही होत नाही, तो उघडपणे मुलाखती देतो. आज कोर्टामध्ये सुद्धा जज सुद्धा या लोकांनी हायजॅक केलेले आहेत. या लोकांनी सगळी सगळी शहरं, विमानतळं वगैरे सगळे एका उद्योगपतीला विकण्याचं काम केलेलं आहे. येथील सर्वसामान्य हिंदू आहेत त्यांना मदत करा ना, कुणी अडवलंय? येथील पंच्याण्णव टक्के शेतकरी हिंदू आहे, त्यांची सरसकट कर्जमाफी करा. परंतु उद्योगपतींचे मागच्या दहा बारा वर्षामध्ये तुम्ही दहा बारा लाख कोटी जर माफ करत असाल आणि शेतकऱ्यांचे त्या काळामध्ये जे भाव होते दोन हजार चौदामध्ये जे कापसाचे भाव होते तेच भाव जर थोड्याफार फरकाने आजच असतील आणि सोयाबीनचे भाव जर त्याच्याही खाली असतील, त्यावेळेस सोना सोन्याचे भाव काय होते, आज सोन्याचे काय भाव आहेत, म्हणजे या सर्वामध्ये पिसला जात आहे, भरडला जात आहे सर्वसामान्य हिंदू. आणि तुम्ही फक्त उद्योगपतींना मोठं करणार, श्रीमंतांना मोठं करणार आणि गोरगरिबांना फक्त हिंदू मुस्लिम याच्यामध्ये या वादामध्ये अडकवणार. अजून बरेचसे मुद्दे आहेत ते मी मांडणार आहे, अगदी जबाबदारीने मांडणार आहे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या आदेशाने मांडणार आहे.
जे गाथेमध्ये लिहिलेलं आहे ते मांडणार आहे. तुर्तास लक्षात ठेवा, तुर्तास खास करून वारकरी संप्रदायातील महाराज मंडळींनो तुम्ही कॉमेंट करा, तुमचं मत मांडा, कारण आज वारकरी संप्रदायामध्ये जे सुरू आहे त्यासाठी हे महत्वाचं आहे. तुकाराम महाराजांची गाथा ही अंतिम आहे, तुकाराम महाराजांचे शब्द हे अंतिम आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यापेक्षा मोठं कुणीही नाही. आणि या भारतीय जनता पार्टीच्या बेगडी हिंदुत्वाला आमचे महाराज मंडळी काही बळी पडलेले आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. अजून बरंचसं यावर सविस्तर बोलता येईल, व्हिडिओ थोडा मोठा होत चाललेला आहे, त्यामुळे तुर्तास आजच्या पुरतं एवढंच. या बेगडी हिंदुत्वापासून सावध राहा आणि अस्सल हिंदुत्व काय आहे लक्षात ठेवा. तुकाराम महाराज आणि माऊली ज्ञानोबाराय हे तुम्हाला सांगतो, हे हिंदू मुस्लिम ख्रिश्चन शीख या धर्मामध्ये पडणारे नव्हते. यांचा धर्म हा विश्वव्यापक धर्म आहे. तुकाराम महाराजांचा धर्म, माऊली ज्ञानोबारायांचा धर्म हा संपूर्ण मानव जातीला कवेत घेणारा धर्म आहे. त्यांचा धर्म हिंदू मुस्लिम नाही. प्रमाण दाखवा मला, लक्षात ठेवा. अजून भरपूर आहे बोलण्यासारखं. तुर्तास रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.